उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
मध्य प्रदेशातील सागर येथे ट्रिपल मर्डर केसनं खळबळ माजली आहे. येथील पॉश भागातील नोपाल पॅलेस परिसरात तीन मजली इमारतीत आई आणि दोन मुलींच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह आढळून आलेत. या प्रकरणी जवळच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री साडेदहा वाजता जेव्हा पती घरी पोहोचला तेव्हा त्याला घराचे दरवाजे उघडे दिसले. त्याने जेव्हा आत जाऊन पाहिलं तर स्वयंपाकघरात पत्नी आणि मोठी मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, तर लहान मुलगी बेडरूममध्ये मृत अवस्थेत आढळून आली. या तिघींच्याही डोक्यातून रक्तस्राव येत होता. घटनास्थळावर नजर टाकली असता भिंतीवर डोके आपटून तसेच स्क्रू ड्रायव्हर सारख्या धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याची शक्यता आहे. या तीन मजली इमारतीच्या तळमजल्यावर हे कुटुंब राहत होतं, तर वरच्या दोन मजल्यावर भाडेकरू राहतात. तळमजल्यावर इतकी मोठी घटना घडली पण कोणीही त्यांचा आवाज ऐकला नाही, हे संशयास्पद आहे. या प्रकरणी पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. आय जी वर्मा यांनी सांगितले की खुनाची घटना घडली आहे, खून कसा झाला आणि कोणी केला याबाबत सध्या काहीही माहिती नाही आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.